नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण joining consonants to vowel E म्हणजेच ई या स्वरांचे विविध आवाज पाहणार आहोत. First sound of consonants E, A. ईचा पहिला आवाज ए आहे. आता आपण शब्दांचे वाचन करूया. पेन, प अधिक ए बरोबर पे अधिक न बरोबर पेन. नेट, न अधिक ए बरोबर ने अधिक ट बरोबर नेट. हेन, ह अधिक ए बरोबर हे अधिक न बरोबर हे न. ए म्हणजेच मा मात्रा. आता पुढील शब्द तुम्ही वाचायचे.
Let, ten, ace, men, den, bed, red, set, pet, wet, bed, wet.
बरोबर. आता आपण ईचा पुढचा आवाज पाहूया. Second sound of E, अ. ईचा दुसरा आवाज अ. आता आपण शब्दांचे वाचन करूया. T E R M, T म्हणजे ट, ई म्हणजे अ. ट अधिक अ ट, आर एम दोन्ही एकत्र म्हणून टर्म. फर्ब, फ अधिक अ फ, आर बी दोन्ही जोड अक्षर आहे त्यामुळं फर्ब. आता हे शब्द तुम्ही वाचायचे.
Burg, herb, perk, fern, over, herd.
छान जमले की नाही तुम्हाला वाचायला? आता आपण ईचा तिसरा आवाज पाहूया. थर्ड साऊंड ऑफ ई. तर त्याचा आवाज आहे ई. त्याच्या नावातच त्याचा आवाज आहे. आता आपण या शब्दांचे वाचन करूया. Zero, Z E R O. Z E म्हणजे झ अधिक E, R O row, zero. K E Y, क अधिक ई की. आता तुम्ही ई आवाज असणारे शब्द लिहून काढा आणि आणि वाचन करा. Thank you.